अगे माई, काय साठी वय आता? काय साठी वय झगडून राहिले तुम्ही? काय झगडा वय तुमचा नवरा बायकोचा? मंगांपासूनची कलकल ऐकायला येऊन राहिली, काय साठी भांडण झगडा चालू आहे? आ काऊन तुम्ही असे फसफस फसफस करून राहिले? काऊन असून बाई? अहो आई, तुमच्या पोराला समजून सांगा. आ मामाचे संस्कार काढते, माई खानदान काढते. माया बहिणीनं आणि माया भावानं काय काय लफडे करू करू लग्न केले काय? नाही लफडे करू करू लग्न केले काय? न माया खानदानीनं काय काय अं, बेडा उचललाय का पळून जायचा माया खानदानीले खराब म्हणते? शोभती काय यायले असं? हा शोभती काय म्हटलं? तुमच्या पोराला सांगा दोन गोष्टी जराशा. माई खानदान मामाचे संस्कार काढून राहिले. हा पयाली का मी कोणासोबत का कोणासोबत लफडा आहे मायावाला? काहीच्या काही बोलून राहिले हे शोभती काय यायले असं? हा मी जर तुम्हाला अशी बोलली तर तुम्हाला अशी बोलली सहन करन काय? हे सहन कराले म्हणजे त्याची माई तर त्याची माई, माई माय काय माई माय काय कचऱ्यात पडली आहे का? हा यात तर मायले खाली काय रे बाबा, तिच्या मायचे संस्कार न खानदान न मानदान काढा लागते. काय त्याहून खानदान संस्कार निघाले सांगा आता मला. हा काय एवढ्या रंगाचं बोलायला लागते रे तुले तरी? हा काय एवढ्या रंगाचं बोलायला लागते आपल्या बायकोले? काय केलं तिनं असं?
अच्छा माय बी नाही, हे नुसतं त्या कामासाठी रोना लावते माझ्यासमोर. हिच्या भावाले मी ना दोन लाख रुपये मागितले होते मागं. भाऊजी म्हणे तुम्ही पन्नास हजार कमावता, कुठे गेले म्हणे तुमचे वाले म्हणे. उलटा बोलला म्हणून इले थोडंसं म्हटलं बा ते तर हे म्हणते त्या तुम्ही मामाचे संस्कार खानदानच काढली म्हणते तिच्या माय बी.
अमाय मग बरोबर आहे ना, तू एवढा पैसा कमावतो आणि तिच्या भावाला काय मागतो पैसा? तिचा भाऊ प्रायव्हेट जॉब करते, तिच्या भावापाशी कुठचा एवढा पैसा? हा आणि कामासाठी रोन म्हणजे कोणत्या कामासाठी रोन लावते ते?
या घरातल्या कामासाठी तू करून लागत म्हणतं ना, तुला शॉपती काय? तू मस्त घुमतं त्या पोट्टीले घुमायला लावतं आणि तिला एकटीले काम करायला लावतं. काय नसड नसड नाही करन ते. हा तू मस्त आपली बादशासारखी घुमता महाराणी सारखी, त्या पोट्टीले मार गाव घुमू देता आजीबाई सारखं. हा मग कोणाच्या डोळ्यात येतेस ना, डोळ्यात आले.
हे पाय रे भाऊ, मी ना त्या बायकोले पहिलेच सांगितलं, त्या ऐकून होते तेवढे काम करत जाय म्हटलं, आणि बाकीचे पडले राहू देत जाय म्हटलं. घरात पाहुणा यो आवना यो, तिथं ते गयाटा दिसो का काही दिसो, आप मी काय म्हणतो जेवढे होते तेवढेच करा. ते पोटी तिची कामं करते, मी माय कामं करतो, उरत त्या बायकोचे कामं. सून म्हणून ती बायको एकही ढंगाचं काम करत नाही. अशी कोणती ते बायको पुरे कामं करते? आणि मी कोणतं पुरं गाव घुमतो रे बेशरम चोद्या? आ बोलायला लावून राहिला, पुरं गाव घुमतं म्हणते, माणसासारखी म्हणते. तुला शोभते का असं बोलला शोभाले? आ घरचे सकाळचे पुरे कामं करतो मी, मग हिंडायला जातो. आणि सून काय साठी आणली घरात बसून? नवरी नवरीन ठेवायला आणली का तिला घरी? नवरीन ठेवायला आणली काय म्हटलं? कामानी करून तर काय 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 झोपली राहीन काय? मोठा सांगून राहिला, बायकोच्या इकडून भाग घेऊन राहिला. आ फुसक्या पा सासूबाई, काहीच्या काही नका म्हणू, काहीच्या काही म्हणाले. तुमच्या बायकोले त्या बायकोले कामं नाही करतायत पुरे. आ एवढे तर काम उचलतो तुमचे, सावरतो एवढे काम सारे हाता खालून नेतो तुमचे काम हाता खालून न्याले, ताट वाढून द्या लागते तर त्या पोट्टीले बाल्लर तोंडीले ताट हातात वाढून द्या लागते, कपडे धुवा लागते, तरी म्हणता कोणतं काम करायला लागते तुमच्या पोरीला? असंच म्हणता का तुम्ही? तुमची पोरगी तर पुरं गाव घुमते, आणि मी जर तुमच्या पोरीसारखी पुरं गाव घुमली असती तर तुम्ही ना मला काय काय नाव नसते ठेवले. म्हणजे पोरगी तर पोरगी, सून व्हाय तर वाटलं गेली. वा रे वा, वा रे दुनिया, वा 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 सासूबाई मोठा आवाज चढवून राहिला. आ म्हणजे आतापर्यंत मी काम नाही केले आहे ना, अन काम नसतेच केले तर तुम्ही तर मला गाळलंच असतं जिंदा. बरं झालं काम करतो तरी तुम्ही माझ्या नावाचा डंका वाजून राहिल्या. साऱ्या गावात सांगतोच ना मी आता माय सासू मला काय म्हणते म्हणून. लय हुशार दिसल्या सासूबाई तुम्ही मला. काय सांगतो तू साऱ्या गावात? <coughs> नाही काय सांगतो म्हटलं, तमासखोरे पण आहे का त्या अंगात भरला? तमासखोरी आहे का हो तू? आ तमासखोरी असाले अन हे बायकाईचे काम माणसाजवळ काय सांगून जा सांगत जा लागते. म्हणजे त्याच्या नजरेत तिची बहीण ना तिची माय पडली पाहिजे असं वाटते तुले. घरफोड्या वनाचे घरातले कुबल राहते, घरातले कुबल राहिले, घरफोडी कुठची. आणि सगळ्या लोकांना सांगून तमासखोर तमाशा दाखवतो का घराचा? हा एवढा जर तमाशा दाखवायचा असेल ना चल बॅग घेऊन निघ इथून. जशी जागावची शहाणपणा नको मारू, शहाणपणा माराले पाय कधी का? आ लोकांना सांगतात, लोक काय म्हणणार आहे वा? लोक हेच म्हणणार आहे त्याचा चुकून होत नाही बाई, तुलेच काम पुरे कर लागन. आणि त्या पोरीचं लग्न होईन आता, सून होय तर तुलेच काम कर लागन. लोक हेच म्हणणार आहे. लोकांची धमकी दाखवून राहिली का इच्छा मले? आ उली उलीच्या गोष्टी चालली नवऱ्याजवळ घेऊन, उली उलीच्या गोष्टी चालली नवऱ्याजवळ घेऊन शोभते का हो तुले वा? आ शोभाले तू तू वहिनी का अशीच त्या मायजवळ गोष्टी घेऊन जाते का? उली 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 गोष्टी घेऊन झाले नुसतं त्या उलीच्या कामासाठी त्या पोतिऱ्यासाठी भांडत नवऱ्यासोबत वांडाय तोंडे. हे पावा सासूबाई धमकी नका देऊ मले, बॅग घेऊन निघून जाय. आ असं नाही म्हणून राहिलाय का हो बा तू पुरी काम करतो, मी तुला करू नाही लागत, दोन महिने पोरगी राहिली हाय तर हिंडू दे तिले, फिरू दे, माझ्याकडून होत नाही बाई. कर समजदारीच्या गोष्टी नाही कर सासूबाई तुम्ही. आ तुमचा एवढा मान सन्मान ठेवतो तर तुम्ही नुसतं मला कचऱ्यातच फेकल्यासारख्या बोलता. शोभते का तुम्हाला असं? जा नाही बॅग, कोण बॅग घेऊन जाते? बॅग घेऊन जासाठी मी लग्न केलं का याच्यासोबत? आ मोठ्या सांगून राहिल्या तुमच्या हाताखालचं एवढं सावळा तर सावळा ऐकूनही घ्या, कोण ऐकून घेते? माया माय बापाचं सांगून राहिलं तर आपल्याला सांगा जरासं तुम्ही. आ सून वय तर काय पायाखाली दाबायला पाहता का? पायाखाली दाबायला पाहिले जा नाही भ्यात. तमाशा दाखवतो काय म्हणते लोकायले, म्हणजे खरं लोकायले सांगा तर तमाशा दिसत नाही ना. म्हणजे मला घरात दाबून ठेवा तुम्ही, माझ्यावर जोर जोर जबरदस्तीनं अत्याचार करा. भल्ले हुशार दिसून राहिला तुम्ही मला सासूबाई. आ मी दबून राहणारी पोरगी नाही वय, आवाज उठवणारी पोरगी वय, म्हणून सांगून राहिला तुम्ही हद्दीत राहा. आ मला काही शौक नाही आहे आपल्या घरचा तमाशा लोकांना दाखवायचा, म्हणून सांगून राहिली. जास्त आगाऊचा बोलायचं नाही सासूबाई, जेवढं जेवढं तुम्हाला तुमच्या हिशोबात सुनीले बोलणं असते ना तेवढंच बोलत जा, एकदम पडल्या भावात नका बोलत जाऊ. आ पोरी आजकाल मुश्किल भेटून राहिले आणि तुमच्या पोराला भेटली तर तुम्हाला का मात चढला काय? मात चढाले आ असं म्हटलं तर मी ना काय हाय एक नोकरी तर हाय, मला त्याच्याहून चांगला भेटला असता. मी काय सुंदर आहे ना मी, हे तर टकलंच आहे, मग टकलं असाले हे नाही पाहत आपल्या पोरीचं पाय ना. पहिला तर गेला आणि दुसरं पाहिले किती उशीर लागून राहिला. आ याच्याहून पाय ना तरी मी किती सांभाळून घेतो. आणि दोन कामासाठी मी जरासं काय म्हटलं तर तुम्ही ना मला बॅग घेऊन जायला सांगून राहिले. शोभते सासूबाई तुम्हाला असं? आ शोभते काय? वय झाली पण सोय नाही झाली, वय झाली पण सोय व्हाले.
ए ज्या माय बिन काय लावलं तुम्ही? दोन दिवस झाले का टप्पर टप्पर, दोन दिवस झाले का टप्पर टप्पर भोक्का चाललो मी बाहेर.
लय जबान लढवतो तू वा, लय जबान लढवाले. आ किती रंगाची बोलून बसली तू मला. आता मी बोलली तर मी सासूच पडतो, आणि तू किती रंगाची बोलून बसली वा? आ किती रंगाची बोलून बसली म्हटलं. अशीच बोलशील काय आता? नाही अशीच बोलशील काय? त्या आजचं खा लागते म्हणून अशी मला दबावात ठेवशील का वा? हे पा सासूबाई, दबावात ठेवायचं असतं ना तुम्हाला माझ्याजवळ ठेवलंही नसतं आणि मी इथे येऊन राहिली नसती. शहरात आम्ही दोघं जण राहू नाही शकलो असतो. आ ओलीच्या कामासाठी भांडते म्हणते, पुऱ्या घरादाराची कामं मीच तर करतो वा.
सासूबाई तुम्हाला लाज कशी नाही वाटत? लाज कशी वाटेल? खोटं बोलता तुम्ही, खोटं बोललेले लोक मला आवडत नाही, सांगून राहिली मी. हा भेट नाही मी कोणाच्या बापाले, मामा आईले बापालेच नाही भेटतो. तुम्ही कुठची कोण होय? माई खऱ्यासोबत खरं असतं ना, खोटासोबत खोटं असतं. अहो ना तर माय चुकलं दोन थापडा मले मारा, तुमचं चुकलं तर दोन शब्द वाईट बोलायला मी भेणार नाही, लक्षात ठेव जा. नाही वा तुम्ही मारून देजो ना, मारून देजो. अहो मी रिकामी सायकली मारायला हलकी आहे मी माराले, मारणं हा मारायचंच काय ठेवता, तोंडाचे शब्दच काढून राहिले अवदशात तोंडाचे. मारणं वा मारणं, त्या मायलेन बापाले मारलं असेल ना तू ना, मले मार, नवऱ्याले नवऱ्याले मार, नवऱ्याले बैल करून ठेवलं. आ वाशे थांब ना तू, साऱ्या गावात बोंब करतो ना ती वाली बोंब कराले, डुक्कर तोंडे लय बोलतो तू हरामखोर. तुम्हाला का नाही तुमच्या अवतीभोवती त्या मैत्रिणी आहे ना, असा गर्व चढला तुम्हाला, असा माज चढला ना सासूबाई, तो माज उतरायला तुम्हाला दोन दिवस नाही लागणार, लक्षात ठेवा. हा तुम्हाला इकडून तिकडून भटकून येणं माझ्या जवळच आहे, आणि तुम्ही माया उलीच्या गोष्टीचा ह्या एवढा मोठा पसारा करून राहिला, लक्षात ठेवा सासूबाई. नाही तुम्ही पाण्यात पडा एका दिवशी तर मग नावाची प्रिया नाही म्हटलं. हा कैचे काही कुकडचे कुकडे काही काही लावून राहिला. बरं झालं एखादी साधी भोळी पोरगी नाही भेटली तुम्हाला, साधी भोळी पोरगी भेटली असती तर काय केलं असतं? आ असं दिसता हे दिसता साध्या भोळ्या, पण हाय हिटलर तुम्ही, हिटलर असाले. आज वैकाले आली बाबा तू, वैकाले आले. आ माया मास काढत का हो तू? नाही माया मास काढत का हो? बाल्लर तोंडे झिपऱ्या तोंडाचे. पाय हो बाई सत्य बोलून राहिली, काय म्हणता मारत काय मले मार. आता जरी पोलीस स्टेशन मध्ये रिपोर्ट दिला ना ते पोरगन तू अंदर जाता म्हटलं. आ उगाचच काहीच्या काही लावून राहिली भादर कथा. आ आणि जास्त बोलली म्हणजे तुम्ही काय कमी बोलले काय? काहीच्या काही कुठच्या कुठे लावून दिला मग तोही खानदानीवर गेलता, मायावाल्या खानदानीवर जाले म्हणजे वल्ले अत्याचार करता तुम्ही सुनीवर. मोठ्या सांगून राहिला इच्छांत. आता आता लपून राहिली हे घरातली गोष्ट, याच्या बाद मध्ये का असं झालं पुऱ्या गावाला सांगन, लक्षात ठेवता तुम्ही, लक्षात ठेवाले. मोठी सत्यवान झाली गे तू गे. हा सत्यवान व्हाले बापा, काऊन नाही काऊन नाही झोमलं काय सत्य बोललं तर? नाही ना त्या पारा उतरावाच लागन, लय बचर बचर करतो तू बचऱ्यात तोंडाचे. हा घुबडी लय रंगाची बोलतो व तू व. मार चढला गर्व चढला बापा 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 बापा, तू ना मी लगेच्या लगे. थांब ना त्या मायले फोन करून सांगतो, त्या पोरीला घेऊन जाय म्हणतो. अहो थांब ना तू, सांग ना. दहा दहा पोरं भेट, दहा पोरं उभे राहते, तुमच्या पोरीला एवढा उशीर लागला ना, मला एवढा उशीरही नाही लागत म्हटलं. ह्या टकल्यासोबत कोण लग्न करते आणि पाहिजे ना मग. मोठी भादर कथा लावून राहिली इथं तर काही धमक्या ना धमक्या नको दाखवू, बोलाव ना मामा आईले सांगतो ना काय खरं काय खोटं आहे तर. तू आई पोरीचं लग्न होते ना आता, पहिल्या नवऱ्याच्या घरी टिकली नाही, हा खेणे दिसून राहिलं, आता दुसऱ्याच्या घरी जाईन तर माहित पडन तुले. हा बोलायला लावून राहिली काहीच्या काही वाशे. जरूर माय बोलणं तुला शोभत नसन, पण अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं हे एका पोरीचं काम असते. आ मी ना उलीच गोष्ट तुम्ही आम्ही केलं, चांगलं समजदारीने निपटवायचं काम केलं, आणि तुम्ही ना एवढं शक्यच एवढं मोठं केलं रंगारंगीचं बोलणं म्हणजे तुम्हाला असं वाटलं इले आता पायाखाली दाबलं, आता दबन तर दबन, मग वरती अजून यान असं वाटलं तर मी दबणारी पोरगी नाही होय, सांगून राहिली मी. हा आपल्या वडीने जायचं. लय पचल पचल करतो व तू, वाटलं नाही बाई एवढी अशील म्हणून. बरं बरं काही बरं गिरणी आहे तुला, पोरगी आहे पोरगी आहे तुला लक्षात ठेवजो, विसरू नको पोरगी आहे नाही म्हणून. आ पोरगी आहे तुला लक्षात ठेवजो.
कोमल व मी तुला काही बिचारे एक गोष्ट सांगणार होती, मस्त पर्सनल गोष्ट आहे व अं, तुला शेअर करावं म्हटलं. म्हणजे कसं आहे ना, ते गोष्ट कसं आहे आपल्या मैत्रीण मैत्रीण सांगितली तर बरं राहते, म्हणून मी तुला सांगून राहिली होती बिचारे. हो सांग तू गोष्ट सांग, पण आता नको सांगू. ह्या दोघी लावडी नाही तर बसल्या हा, ह्या जर ऐकन ना आपल्या गोष्टी तर कांड करून टाकन. काही नको सांगू, मग सांग तुला तर. आता आपल्या ज्या नॉर्मल गोष्टी आहेत त्या चालू दे आणि त्या पर्सनल गोष्टी काही सांगू नको आता. असू दे ना हो, तेच काय करावं लागते आपल्याला, नाही तेच काय करावं लागते घुबडी नाहीच लावडी ना कुठच्या. आपण जिथं बसतो तिथंच बसते त्या पेंड्यावानी कुत्र्या भोकाच्या. माय आजकालची कमला बिचारे लोक लय बदमाश आहे बाप बिचारे. जेव्हा कोणी नव्हतं तेव्हा आपल्यासोबत राहायचे बिचारे, आपल्या घरचं खायचं म्हणजे आपलं एवढं कर्ज आहे ना त्याच्या अंगावर, एवढं कर्ज आहे ना, आपण तर दहा पैशाला लाजम नाही आहे त्याच्या, दहा पैशाला लाजम असाले आपल्याला ते लाजम असून उलट आपल्यासोबत बोलत नाही, राहत नाही. म्हणजे किती कपटी लोक म्हणा, आपल्यासारखे साधे भोळे लोक या जगात राहिले नाही आहे. पण कमला आहे का नाही हो? हं, जाऊ दे ना माय, ज्याचं बाप त्याच्यापाशी, आपण साधे भोळे लोक बापा, आपल्याला काय करावं लागते, जाऊ दे ना माय, ज्याचं बाप त्याच्यापाशी, आपला नशिबात करणं होतं आपण केलं बापा, आपच देव दिसते त्याले, देव दिसलं म्हणजे बरोबर समजते. जाऊ दे, काही टेन्शन नको घेऊ. कोणा कोणाचं टेन्शन घेतं बापा. हो सोड बापा, आपण काय टेन्शन घ्यावं कोणाचं, आपल्याला काय करावं लागते बापा. हो ना तर पाय टोमणं मारून राहिल्या त्या लावडीनं कुठच्या. अव वाशा तोंडाच्या वा म्हणा, मायस खाल्लं ते ना, मायस पैसे मीच काढू काढू आणू बँकेतून. हा आणि तेव्हा म्हणा मी एक बॉयफ्रेंड ठेवला होता, त्याने पैसे मागू इथे हे हाय त्याले, त्याले पैसे मागे बिचारे, म्हणजे जसे काही ह्याच गर्लफ्रेंड आहे त्याच्या, मी तर अलगच ह्याच दोघी पैसे मागे बिचारे. आणि ह्याच काय ना आता पाय कैच्या काही टोमणे मारते. आता जर तोंड केलं तर पुऱ्या गावाला ब- बदनामी होईल माईवाली, म्हणून मी काही तोंड करत नाही, मी चुपचापच बसतो आता. येईलच बोलू दे, बोलू दे, येले बोलन बोलन कुत्र्यावानी भुकन भुकन न चालल्या जाईन. बस बस ते काही नाही करू लागत, बस तेवढंच. जाऊ दे ना कोमल, ताई काय लक्ष देते तू एवढी, जाऊ दे ना, काही लक्ष नको देऊ त्याच्या इकडे, आपलं काम कर. हो त्या कुत्र्यासारख्या मार वांडायसारख्या लावडींसारख्या भुकन न चालल्या जाईन चुपचाप, डुकरी ना कुठच्या चालल्या इथं फतर फतर करायला.
का वाय माणशा वाय का हो तू नाही माणशा वाय का म्हटलं? माणसासारखी ह्या वाट्यावर बसू दे, त्या वाट्यावर बसू दे, त्या मायबीन पोराचा जन्म घ्यायला लागत होता तुला पुरं गाव वन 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 हिंट डुकरींसारखी आजीबाई झाली का तू? जिथं तिथं जाऊन फकायला लागत होता त्या गोष्टीच्या. हा काही अक्कल हाय का नाही आहे म्हटलं? तिकडे तुझी वहिनी एकटी कामं करते आणि तू इकडे मस्त गावं घुमतो, शोभते काय तुले? जराशे वहिनीले कामं करू लागले तर काही होते काय नाही, काही होते काय म्हटलं? नवऱ्याच्या घरी अशीच करशील का हो तू? वा हा पाडशील तिथं दिदार घेशील आमच्या डोक्षावर बसाल डबल.
अमाय आता काय केलं मी दादा, आता काय केलं? चार चौकात येऊन मला कायच्या काही बोलून राहिला? आ माणसा वय काय हे वय काय, लाज नाही काय, काय दादा कायच्या काही बोलून राहिला? वहिनीला एवढे तर काम करू लागतो, त्या बायकोला किती काही काम करू लागले तरी कमीच आहे. तुझी बायको नुसतं कामाचं रोणं घेऊन बसते, ती काय तुझी बायको भोकाडी आहे, भोकाडी, ती बायको भोकाडी असाले.
त्या माय बिन माई बायको भोकाडी आहे काय? साऱ्या दिवसभर माईच बायको काम करते आणि तू इथं मस्त गाव घुमून राहिली, इथं बसू दे तिथं बसू दे, शोभते का तुले? उद्या चालून तुझे लग्न होईन, नवऱ्याच्या घरी तू अशीच बसशील काय? आतापासूनच जर चांगल्या सवयी लावल्या तर नवऱ्याच्या घरी गेल्यावर टिकशील आणि डबल येशील पाय लावत.
<laughs> <laughs> पाय ना पाय ना कसे लबाड तोंडे लोक हसून राहिले, दात दिसते त्याचे कुटण्याचे. लोकांच्या घरातला अंधार पाहते आणि स्वतःच्या घरातला झाकून ठेवते. आ स्वतःच्या घरातला झाकून ठेवायला शोभते का त्याले माजल्या तोंडाच्या इले? आणि तू तर चालला चार चौकात मला बोलायला, तुला तर बहीण काही समजतच नाही रे. आ भला दिसला रे तुले मले, तू रे मले रे. त्या बायकोला असं चार चौकात बोलते का रे तू रे? अन राहिली गोष्ट माया अं, सासरी गेल्यावरची, नवऱ्याच्या घरी गेल्यावरची, मले पटलं तर मी तिथं राहील, नाही तर वापस चालली येईन. मी माया आजपर्यंत माझ्या मर्जीने जगली, याच्यानंतरही माझ्या मर्जीने जगन. तुला एका पैशाला मी चढा लावला का? एका पैशाला तुला चढायला लावला मी. मी जिथं लात मारतो तिथं पाणी काढतो. तू जास्त माझ्याबद्दलचं टेन्शन घेऊ नको. इथं टिकन काय तिथं टिकन काय, त्या बायकोला सांगून दे. हो ते तेवढं करायचं म्हणा, तसंच पडलं राहू द्यायचं म्हणा, तूही मस्त हिंडत जाय म्हणा. असं त्या बायकोला सांगून दे. मलाही नको बोलू, तिलाही नको बोलू, तिलाही म्हणा जास्त वास वास नको करत जाऊ म्हणा. ते काय जास्त वास वास करण्याच्या तोंडात मुसई घालन मी, मुसई घालाले.
तुझ्या मायबीन बम मुज्जर आहे तू, बम हदच्या पार मुज्जर आहे तू, नाही टिकत नवऱ्याच्या घरी. आईले सांगतो तू आज सोडून दे नवीन जवयाची, तिला इथंच राहू दे म्हणतो. हा एखादा तुले घर जवळ पाहून द्या लागते आणि बस त्याले बायको बनून घरातलं पुरे कामं करायला लावत जाईन, तू पुरं रान हिंडत जाय मस्त.
हो हो मी बोलली तर तोंड दिसते. चार चौकात येऊन काहीच्या काही बोलत जाणं, मी ऐकत जाईल. काही तुला अक्कल आहे का रे बोलायची? एवढा मोठा नोकरीवर लागला ना, एखादा लेकरू होईन पुढच्या वर्षी. आ एवढा बापा बापाच्या वयाचा होऊन राहिला तरी तुला अक्कल आहे का काही? अक्कल आहे का म्हटलं? चांगले चांगले पोरं बहिणीला चांगल्या पद्धतीने समजावून सांगते, असं लोकांसमोर समजावून सांगते का काहीच्या काही? आ घुबड तोंड्या. अ ताई जाऊ दे ना बापा, काय लेवो एवढे बोलते बापा, जाऊ दे बरं.
तू घरी ये, तुला चांगली पुंजतो मी, अशी पुंजतो अगरबत्ती लावलो अशी पुंजतो तुले का बस तुझी जबानच नाही जास्त लढली पाहिजे. लय बेकार बाई आहे तू बाबा. चल घरी ये फक्त तू.
काय रे जाय रे, कोणत्या धमकीला भेट नाही मी. मला पुंजत काय तुले का? साऱ्या गावाले मी पुजलं तू मला पुजून राहिला. आ मले पुजतो म्हणते, बायकोले पुजलं म्हणा, बायकोले पुंजाले फाटते का तिथं फाटाले? माय पाय बरं बाई, आजकाल बहीण भावाचंच नाही पटत हो माय. मग काय अराया पराया सोबत पटनो बापा. इथं बहीणच भावाला समजून नाही घेत तर मग काय मैत्रिणीला समजून घेणार आहे हो बापा. असंच पहिले भावाचं खाल्लं आणि आपलं खाल्लं ना तर अलग झालं, सारखं काम आहे बाबा ते नाही वा. आणि जाऊ दे बापा, आपल्याला काय करावं लागते, ज्याचं पाप तो भोगत बसन. तुम्हाला काय करावं लागते वा? चले तू चापुलसिकी कराले, चापुलसिकी कराले. आ लावडी नाही वा डोंबड्या तोंडाचे. अ, भुर जाणार लवकर, काय तोंडातून माझ्या शिवाय आणायला लावतो, जाणं निघणं लवकर इथून. अमाय कोण बोललं बापा? अं, जाऊ दे, कुत्र्याला वास वास करू दे, आपण कोण ओळखत नाही फोडकत नाही, बेशरम बनून जग इथं. हो आपण इथं बसून कोण कोणाचं थुत्तर नाही पाहू शेवट, थुत्तर पाहू वाटाले.